Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Ravrane समाजाची कुलदेवता आणि मिळंद गावची देवी विठू महाकाली वैभववाडी मुक्कामी आहे. देवीची पालखी सकाळी वैभववाडीत पोहोचली. यावेळी सोनाळी तिच्या स्वागतासाठी या गावची पाटणा देवीची पालखी आली. यावेळी या दोन्ही पालख्यांची भेट झाली. या दोन्ही देवींच्या भेटीचा सोहळा अविस्मरणीय होता. या भेटीच्या सोहळ्याची क्षणचित्र आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहेत. पाहुयात ही नयनरम्य दृश्य. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.